नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तसेच नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून आपल्याला दोन दोन हजार रुपये दिले जातात, जसं की पी एम किसान योजना. तर या ठिकाणी तुमचं पैसे आले की नाही आहे कसं चेक करायचं, जसं की स्टेटस वगैरे काय चेक करायचं, तर या ठिकाणी आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. जसं चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर गुगलवर आल्याच्या नंतर या ठिकाणी नमो शेतकरी तुम्ही सर्च करा. सर्च केल्याच्या नंतर पहिलीच वेबसाईट तुमच्या पुढे येईल. या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी माहितीसुद्धा सांगितली, आपण थोडक्यात घेऊया. महाराष्ट्र शासनाने नुकत्याच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजना अंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांना वर्षाला बा एकूण बारा हजार रुपये अनुदान देण्यात येईल. तर या ठिकाणी तुम्ही डिटेल वगैरे बघू शकता. थोडक्यात घ्यायचं आहे का? ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, प्रधानमंत्री सन्मान निधी योजना ही केंद्र शासनाच्या माध्यमातून चालवली जात आहे. आता महाराष्ट्र शासनाद्वारे ही नमो शेतकरी योजना राबवण्यात येणार आहे. या योजने या योजनेअंतर्गत सुद्धा वार्षिक सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. केंद्र शासनाद्वारे सहा हजार रुपये तसेच राज्य शासनाद्वारे एकूण सहा हजार रुपये एक सहा हजार एकूण बारा हजार रुपये या ठिकाणी दिले जाणार आहे. तर या ठिकाणी बघा, आता बघा याचं स्टेटस वगैरे कसं चेक करायचं. या ठिकाणी निळी पट्टी तुम्हाला दाखवत असेल, ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी जे पी एम किसानमध्ये जे मोबाईल नंबर होता, तर या ठिकाणी जो मोबाईल नंबर आपण टाकून घेऊया. तर या ठिकाणी जो पी एम किसानमध्ये जो रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर असेल तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्या. त्याच्यानंतरला कॅप्चा कोड व्यवस्थितरित्या टाकून घ्या आणि ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. क्लिक केल्याच्या नंतरला या ठिकाणी तुम्हाला जे तुमचे नाव वगैरे स्टेट दाखवन, त्याच्यानंतरला जिल्हा दाखवन, तुमचं गाव दाखवन, ओके, सगळे डिटेल या तुम्हाला शो करेन. त्याच्यानंतरला तुम्ही तुमचे जे इन्स्टॉलमेंट झालेलं आहे, पेमेंट वगैरे कधी जमा झाले, काय झालं, तर तुम्हाला या ठिकाणी सुद्धा दाखवन. तर या ठिकाणी बघा, हे पेमेंट या ठिकाणी सक्सेस दाखवत आहे. ओके. आणि कोणत्या बँकमध्ये गेले सुद्धा बँकसुद्धा तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवणार किंवा या पैसे ह्या बँकमध्ये गेले आहे आणि क्रेडिट कधी झाले ते सुद्धा तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवन. ओके. तर अशा रीत्या तुम्ही नमो शेतकरी योजनेचे स्टेटस वगैरे चेक करू शकता. जसं चॅनलवर अजून कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.